आपण सगळ्या जणांनी येणाऱ्या सव्वीस तारखेला सकाळी उठा, स्नान करा, आई वडिलाचं आणि देवाचं दर्शन घ्या आणि आपल्या प्रभू श्री रामाचा धनुष्यबाण ज्या ठिकाणी हे त्या ठिकाणी बटन दाबा आणि माझ्या बाबुराव कदम यांना प्रचंड बहुमताने विजय करा, हीच आपल्याला विनंती करतो आणि माझ्या वाणीला.
वही देश पे राज करेगा, हिंदू हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा. एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. अरे बांध पाहिजेत का खान पाहिजे? अरे बांध पाहिजेत का खान पाहिजे? पाहिजे, पाहिजे. असं शिका जरा.
आपल्याला बाबुरावजी कदम यांना विजयी करायचे ध्यानात ठेवा. शेजारी पाजारी आपले नातेवाईक मित्र कंपनी सगळ्यांना विनंती आहे, हात वरी करा इमानदारीने सगळे जरा सगळे. ए, ए, तुम्हाला सगळ्या सगळ्या तुम्ही ज्या ज्या देवाला मानता, ज्या ज्या महामानवाला मानता, ज्या ज्या महापुरुषाला मानता त्याची अंतकरणातून ध्यानात ठेवा. शपथ घेणं हे चुकीचं आहे, पण यांना डोळ्याच्या समोर करा आणि माझ्या बाबुरावजी कदम यांना.